खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस एक लाख एकतीस हजार एकशे एकतीस रुपये रोख आणि चषक. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
मित्र सखा तू माझा लाडाचा सोबती, हवी हवी वाटे तुझी नेहमीची संगती. मित्र सखा तू माझा लाडाचा सोबती, हवी हवी वाटे तुझी नेहमीची संगती. दिस तुझ्या विना ना सरला माझा कधी, तुझी जागा मनात घेऊ शकला ना कोणी. ठेच लागता ये तुझी याद र, तूच पाठीशी सदा माझी ढाल र. सुखाची तू सावली बहिणाबाई, तुझी मी बहिणाबाई.